नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे सी I S एफकडून आलेली नवीन व्हॅकन्सी, जी की आहे सी I S F ट्रेड्समॅनची. C I S एफकडून जे आपलं न्यूज एम्प्लॉयमेंटचे जे पेपर असतात त्यामध्ये आज त्यांनी ती ॲड दिली होती. मी तुम्हाला दाखवून देतो ॲड. तर तुम्ही सर्व यूट्यूबवर बघत असाल ॲडबद्दल, आज ती पब्लिश झालेली आहे फेब्रुवारी महिन्यात. तर ते ॲडबद्दल आपण सर्व माहिती घेणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर भैया, महाराष्ट्रासाठी आपलं वय किती लागणार आहे, उंची काय, शिक्षण कसं, फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, सिलेक्शन प्रोसेस काय, म्हणजे ह्या भरतीबद्दल संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचे काम नाही आहे, ठीक आहे. तर जे पण चॅनलवर नवे असाल, चॅनलवर आपल्या अशाच सेंट्रलच्या जागा आणि स्टेटमधल्या जागाबद्दल रिअल आणि ऑथेन ऑथेंटिकेट माहिती येत असते, तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा भैया. तर आपण सगळ्यात पहिले समजून घेऊ जे आपलं नोटिफिकेशन होतं. <clears throat> Scene असं असतं, आपलं जे व्हॅकन्सी काढायच्या आधी जे नोटिफिकेशन पब्लिश करावं लागतं ते एम्प्लॉयमेंट जी न्यूज असते त्यामध्ये पब्लिश करावं लागते. तर ते पब्लिश झाल्यानंतर काही दिवसात आपली जी फायनल ॲड असते ती पडत असते. तर हे आपलं नोटिफिकेशन त्यांनी पब्लिश केलं एम्प्लॉयमेंट न्यूजमध्ये, हे तुम्ही बघू शकता इथं. <clears throat> आजची किती सतरा तारीख आहे ना, सतरा फेब्रुवारी आजचा हा न्यूजपेपरचा हा भाग आहे. तुम्ही यूट्यूबवर सगळ्या चॅनलवर बघत असाल. तर भैया ही सी I S एफकडून आलेली नवीन व्हॅकन्सी ना अशा छोट्या मोठ्या जागा भैया येतच असतात. महाराष्ट्राच्या बी त्याच्यात चांगल्या जागा असतात. जर आपल्या महाराष्ट्रातील मुलांनी त्यावर चांगला फोकस केला, भेटू शकते भैया पोस्ट, काही एवढं अवघड नाही ते. आणि C I S F one of the best job असतं सेंट्रलमध्ये, पॅरामिलिटरीमध्ये सी I S F सर्वात टॉप असतं. सी I S एफमध्ये कॉन्स्टेबल, ट्रेड्स ट्रेड्समॅन, फायरमॅन वेगवेगळ्या पोस्ट असतात. तर ट्रेड्समॅन भैया म्हणजे चांगली पोस्ट आहे. असं नाही की ट्रेड्स म्हणजे उलटं कॉन्स्टेबल आणि त्यांच्यापेक्षा त्यांना ड्युट्या करावं लागतं, त्यांना एवढं काही हे नसते. हे झाले जॉब प्रोफाईलची गोष्ट. जॉब प्रोफाईल लागली तर मी याच्यावर व्हिडिओ बनवून देईल. आज आपल्याला समजायचं आहे याचं सिलेक्शन प्रोसेस, एज्युकेशन म्हणजे नोटिफिकेशनची पूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता हे जी ॲड आहे यामध्ये सर्वात पहिले तुम्ही जागा बघून घ्या, अकराशे एकसष्ट जागा आहेत. आणि सीन असा असतो, ही प्रोसेस पूर्ण कंप्लीट होईपर्यंत ह्या जागा तुमच्या वाढतात. हा दरवर्षीचा पॅटर्न आहे, कारण की एक हा प्रोसेस व्हायला एक वर्ष लागतो. तर त्यात आपलं जे जागा असतात त्या स्टार्टिंगला तर कमीच असतात. तर हा जागा दरवर्षीचा रेकॉर्ड आहे, चारशे पाचशे जागा म्हणजे म्हणजे नक्की आकडा तर नाही सांगू शकत मी, पण जागा वाढतात भैया या दोन हजारपर्यंत म्हणून चला या पंधराशेपर्यंत त्या आरामात होऊन जातात नंतर, ठीक आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला जागा समजल्या. आणि ह्या कशा कशासाठी आहे, कॉन्स्टेबल <clears throat> आणि हां आता पॅरामिलिटरीमध्ये आधी ट्रेड्समॅन त्यांचा अलग हे होतं, रँक होती. म्हणजे आता कसं कॉन्स्टेबल, त्यांना बी कॉन्स्टेबल रँक भेटते. Constable, cook, constable, cobbler, tailor, barber या सर्वच जागा आहेत. आणि जेव्हा तुमचं फाय नोटिफिकेशन इन मेन, त्यामध्ये महाराष्ट्राच्या किती जागा आहेत सगळं तुम्हाला गोष्टी समजन. तुमचं qualification, educational qualification, age आणि फिजिकल स्टँडर्ड काय. परंतु जी दोन हजार तेवीसची भरती होती, ही आता सॉरी दोन हजार चोवीसची, दोन हजार पंचवीसमध्ये ॲड आली, याच्या आधीची भरती होती, त्याच्या बेसिसवर मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तुमचं सिलेक्शन प्रोसिजर, एज, हाईट बीट सगळ्या गोष्टी. ठीक आहे. ह्या भरतीत तर त्यांना देणं नाही सध्या, म्हणजे तेच मागच्या वर्षी तेच पॅटर्न फॉलो करतात, ते काही विषय नाही तसा. ठीक आहे. तर तुम्हाला समजलं जागा कोणाकोणाच्या आहेत, किती ट्रेडसाठी आहे आणि जागा किती आहेत. अकराशे काहीतरी अकराशे एकसष्ट जागा आहेत. आणि तुम्ही ट्रेड बघू शकता, cook, cobbler, tailor, fresher sorry washerman, sweeper, painter, carpenter. तर यासाठी भैया तुम्हाला काही कॉ तुमचा सर्टिफिकेट बिर्टिफिकेट त्यांनी आतापर्यंत तर काही मागवलेलं नाही आहे. आधीच्या ज्या प्रिव्हियस भरतीचा जो रेकॉर्ड आहे त्याच्यात नाही मागेल तुमचं. तुम्हाला फक्त ट्रेड टेस्ट आहे. मी तुम्हाला सिलेक्शन प्रोसिजर सांगतो काय विषय इथं. तर सर्वात पहिले यांचा तुम्ही बघून घ्या फॉर्म कधीपासून चालू होणार आहे. तर date of submission of online application start form पाच तीन म्हणजे पाच मार्चपासून याचा फॉर्म चालू होणार आहे आणि तीन मार्च एप्रिलपर्यंत हे फॉर्म चालणार आहे. ठीक आहे. तर फॉर्म भरण्याची डेट तुम्हाला समजली, फॉर्म कधीपासून चालू होणार आहे. याच्या आधी तुम्हाला एक फायनल नोटिफिकेशन येईल, तेव्हा पण चॅनलवर आपल्याला म्हणजे तुम्हाला समजून जाईल ते केव्हा फायनल नोटिफिकेशन आली, त्यात सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या असतात. पण आपण प्रिव्हियस इयरच्या बेसिसवर सगळं आपण सांगतो मी तुम्हाला की educational qualification, age, height bit सगळ्या गोष्टी. ठीक आहे. तर तुम्हाला समजलं फॉर्म कधीपासून सुरू होणार याचे याचे फॉर्म चालू होणार आहेत पाच मार्चपासून. ठीक आहे. फॉर्म चालू झाले. तर याच्यासाठी कोण कोण अप्लाय करू शकतं, तर त्याच्यासाठी तुम्हाला पाहिजे तुमचं कोणतं म्हणजे एज्यु एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय पाहिजे तुमचं. तर भैया याच्यासाठी तुम्हाला लागतं टेन्थ पास. टेन्थ पासवर ही भरती असते. I T आयचं याच्यात सर्टिफिकेट काही मागितलेलं नाही आहे तुमचं, फक्त तुम्ही टेन्थ पास पाहिजे आणि तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुमचा डाऊट येईन की तुमचं वय काय पाहिजे भैया. तर वयाचा असा सीन आहे, तुमचं <clears throat> वय पाहिजे कमीत कमी अठरा, मॅक्सिमम पाहिजे तेवीस. आणि हे कधीपासून काउंट केलं जा जाईन एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून. हे झालं कशासाठी, ओपनवाल्यासाठी. तर कोणासाठी, ओपन कॅटेगरी. आणि हाईटमध्ये कोणा सॉरी एजमध्ये कोणाकोणाला रिलॅक्सेशन भेटतं, एस सी एस टीला भैया पाच वर्ष, याच्यात अजून पाच वर्ष, तेवीस आणि पाच अठ्ठावीस, एस सी एस टी अठ्ठावीसपर्यंत भरू शकता. ओ बी सीला तीन वर्ष असतात सव्वीसपर्यंत. ठीक आहे. S C S S C S T O B C हां ठीक आहे, वय समजलं तुम्हाला अठरा तेवीस, एस सी एस टीसाठी पाच वर्ष आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष. हाईट तुम्हाला समजली, सॉरी हाईट नाही, हाईटच म्हटलं दोनदा, एज येते, एज तुम्हाला समजली. त्यानंतर तुमची सॅलरी बघू शकता. सॅलरी हे बेसिक पे असते कॉन्स्टेबल म्हणजे एस एस सी जी डीमध्ये जे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर जे सेंट्रलच्या कोणत्या पण जागा असता असो, ग्रुप सीसाठी तुमचं बेसिक पे जे असते एकवीस हजार सातशे असते, तर ते तुमचं बेसिक पे आहे. तर तुम्हाला तुमचं एज समजलं. आता आपण बघू एकदा फिजिकल तुमचा पेपर म्हणजे सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, सिलेक्शनची प्रोसेस कशी आहे, सिलेक्शन प्रोसिजर. त्यासाठी सर्वात पहिले तुमचं हे बघू शकता इथं C I S F constable tradesman recruitment selection process, physical efficiency test P E T. P E T म्हणजे काय, तुम्हाला रनिंग करावं लागेल, त्याला म्हणतात फिजिकल इफिशियन्सी टेस्ट. नंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट म्हणजे सर्वात अगोदर तुमचा पेपर विपर तर नाही होणार होय, सगळ्यात आधी तुम्हाला पळावं लागेल, रनिंग विनिंग जी असेल ती क्वालिफाय करावं लागेल. रनिंग किती असते यामध्ये, रनिंग सांगतो मी तुम्हाला, कुठं गेलं रे बा ते रनिंग रनिंग रनिंग, हां हे इकडं रनिंग असते तुमची वन पॉईंट सिक्स किलोमीटर सहा मिनिट तीस सेकंद, म्हणजे सोळाशे मीटर मारणे बाबा साडेसहा मिनटामध्ये. तर तुम्हाला समजलं. आणि हे ही व्हॅकन्सी मेल आणि फिमेल दोघांसाठी अप्लाय असते. पूर मुलींसाठी बहुतेक आठशे मीटर आहे, मुलींचा टाईम मला नाही माहिती, मी तुम्हाला म्हणजे सम तुम्ही बघून घ्या तेवढं मुलींसाठी, ठीक आहे. तर वन पॉईंट सिक्स किलोमीटर साडेसहा मिनटात. त्यानंतर तुम्ही हाईट बघून घ्या, म्हणजे तुमचं झालं P E T physical efficiency, physical standard म्हणजे तुमचं फिजिकल स्टँडर्ड, तुमचं हाईट बीट किती गोष्टी पाहिजे, चेस्ट बीट सगळ्या, ठीक आहे. तर U R S C S T O B C सगळ्यासाठी एकच हाईट लागेल भैया, एकशे सत्तर एकशे सत्तर सेंटीमीटर. चेस्ट लागेल ऐंशी सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर फुगवावी लागेल. आणि हाईटमध्ये कोणाला कोणाला सूट असते फॉर गोरखाज, हे गोरखा आणि याच्यात मराठा पण येतात आपले महाराष्ट्राचे, मराठाचं सर्टिफिकेट, मराठाचे आपलं सर्टिफिकेट असतं माहीत असेल ज्याच्याकडे असेल त्याला, तर ते असलं तर तुम्हाला हाईट लागेल एकशे पासष्ट आणि चेस्ट किती लागेल अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर चेस्ट आणि फुलून ती त्र्याहत्तरपर्यंत गेली पाहिजे. एस सीसाठी हाईटमध्ये सूट असते एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर आणि चेस्ट चेस्ट लागते त्यांना एस एस टीसाठी, एस टी कॅटेगरीसाठी शहात्तर सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर फुगवलं गेली पाहिजे. एज समजली. फिजिकल इफिशियन्सी म्हणजे रनिंग काय अस म्हणजे रनिंगमध्ये काय असेल बा वन पॉईंट सिक्स किलो म्हणजे सोळाशे मीटर साडेसहा मिनटात. हाईट किती लागन एकशे सत्तर सेंटीमीटर, हाईट चेस्ट किती लागन ऐंशी ते पंच्याऐंशी, समजलं. त्यानंतर तुमचं होईल सिलेक्शन प्रोसिजर. मी सांगतो तुम्हाला सिलेक्शन प्रोसिजर कुठे गेली. हे पहा, फिजिकल पी ई टी झालं, पी एच टी झालं, हे सगळं डॉक्युमेंटेशन मी तुमचं त्याच दिवशी होणार आहे. म्हणजे सी I S एफच्या ज्या भरत्या असतात, फायरमॅन झाली, ट्रेड्समॅन झाली, ह्या भरत्या त्यांचं सगळ्यात पहिले P E T, P H T आणि डॉक्युमेंट पहिल्याच दिवशी, एकाच दिवशी होणार तुमच्या सगळ्या गोष्टी आहे. त्यानंतर तुमचं जे पण पोरं यासाठी क्वालिफाय होईल, एक मेरिट काढलं जाते आणि त्यांना जे मे म्हणजे क्वालिफाय होईल याच्यामध्ये त्यांना ट्रेड टेस्टसाठी बोलवलं जाते. ट्रेड टेस्ट, तर ट्रेड टेस्ट काय विषय असते, तर तुम्ही फॉर्म अप्लाय केला कॉबलर, जे ट्रेड आहेत, ट्रेड इथं बघू शकता, कुक, कॉबलर, टेलर, बार्बर, तर ह्या ट्रेडविषयी तुमचं नॉलेज पाहिजे ते, त्याला म्हणतात ट्रेड टेस्ट. म्हणजे तुम्ही हे सीन टाकला बहुतेक कुक, तर कुकमध्ये तुमच्याकडे तिथं त्याची ट्रेडची टेस्ट घेतल्या जाईल. तुम्हाला भाजी बनवायला सांगा, पोळ्या बनवायला सांगा, जे जे तुम्हाला ते बाकायदा जे नोटिफिकेशन येईन त्याच्यात सांगतात, म्हणजे एक्झाम्पल देत असतात की तुमची ट्रेड टेस्ट कशी घेईन बा, त्यामध्ये तुमचं भाजी बनवायला लावून तुम्हाला, म्हणजे बेसिक बेसिक तेच की तुमच्या ट्रेडबद्दल तुम्हाला थोडीफार जानकारी पाहिजे. असं नाही की उठून डायरेक्ट आपण गेलो आणि मग डायरेक्ट फेल होऊन वापस आलो, खतम. तर ट्रेडबद्दल तुम्हाला P E T P H T झाल्यावर तुमचं सगळं पास झाल्यावर तुम्ही ट्रेडबद्दल माहिती घ्या आणि ट्रेड टेस्ट तुमची असते ती फक्त क्वालिफाईंग असते. फिजिकल फिजिकल पण तुमचं क्वालिफाय नेचरमध्ये असते, क्वालिफाईंग इन नेचर. त्यानंतर तुमचं ट्रेड टेस्ट पण क्वालिफाय करावं लागते फक्त. त्यानंतर येते तुमचं रिटर्न एक्झाम. रिटर्न एक्झामवर तुमची पूर्ण फायनल मेरिट बनत असते. तर रिटर्न एक्झाम कसं त्यांनी सांगितलं, ओ एम आर पण घेऊ शकतो आम्ही, नाही तर कॉम्प्युटरवर. अजून काही डिसाईड नाही आहे. मागच्या वर्षीची बहुतेक ओ एम आरवर झाली होती बहुतेक, तुम्ही एकदा बघून घ्या, ते माझ्या ध्यानात नाही आता ओ एम आरवर झाली का कॉम्प्युटरवर, कारण की ते एस एस सी जी डी ते पेपर तर लगभग कॉम्प्युटरच होतात. हा पेपर मी नाही दिला लोक, म्हणजे <clears throat> सांगायचं हेच की ते कॉ ओ एम आरवर बी घेऊ शकते, कॉम्प्युटरवर बी घेऊ शकतात. त्यानंतर तुमचा रिटर्न एक्झाम झाला, रिटर्न एक्झामवर तुमची फायनल मेरिट बनेल. त्यानंतर येणार तुमचं मेडिकल एक्झाम. मेडिकलमध्ये तेच तुमचं पूर्ण बॉडी चेकअप, मेडिकलच्या गोष्टी तुम्हाला माहीतच असणार आता आता काय काय असतं बा. आता तुम्हाला फक्त याच्यात एक्झामचं सांगायचं राहिलं, एक्झाम कसं असते. तर एक्झाम आपला एस एस सी जी डीचा जो जुना एक्झाम होता, तुम्हाला नसेल माहीत झालं एस एस सी जी डीचा जुना एक्झाम काय विषय काय नाही, तर सांगतो मी तुम्हाला. जनरल अवेअरनेस म्हणजे आपलं जी के जी एस वीस मार्काचं, एलिमेंटरी मॅथमॅटिक्स वीस मार्काचं, ॲनालिटिकल ॲप्टिट्यूड रिजनिंग वीस मार्काची, ability to observe and distinguish वीस मार्काचं, आणि आपलं हिंदी नाही तर इंग्लिश दोन्हीपैकी एकवीस मार्काचा, शंभर मार्काचा पेपर असतो आहे. <clears throat> एकशे वीस म्हणजे दोन घंटे याच्यात टाईम दिला जातो. शंभर मार्कचा पेपर, शंभर क्वेश्चन, दोन घंटाचा टाईम, निगेटिव्ह बिगेटिव्ह काय नसते. सब्जेक्ट पाहून घ्या. जनरल अवेअरनेस म्हणजे reasoning, mathematic, sorry general awareness आपलं जी के जी एस पाहिजे, मॅथमॅटिक्स आहे, रिजनिंग आहे, हिंदी इंग्लिश आहे, आणि हा एक सब्जेक्ट नवीन असतो, म्हणजे एवढा काय अवघड नाही राहतो. Ability to observe and distinguish हा सब्जेक्ट बा मी पहिल्यांदाच पाहिला असं वाटू राहिलं मला. हा बहुतेक तुम्ही पाहू पाहून घ्या सध्याचा की इतके तुम्हाला सब्जेक्ट आहे, त्याची माहिती मी अजून टाईम आहे पेपरला सांगून देईन त्याच्यात काय विषय येतो. पॅटर्न समजलं तुम्हाला एक्झामचा? शंभर मार्कचा पेपर राहीन तुमचा, दोन घंटे राहीन, निगेटिव्ह बिगेटिव्ह काय नसते. ठीक आहे. तर आपल्या गोष्टी <clears throat> सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असेल की तुमचं वय किती लागते, उंची किती लागते, शिक्षण, फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, तीन मार्चपासून फॉर्म आहे आणि चार <clears throat> एप्रिलपर्यंत फॉर्म चालणार आहे. फी याला फी पण लागते काहीतरी, फीच्यात असेल, फी पण बघून घ्या. S I general O B सीला शंभर, एस सी एस टीला फुकट. ही फी स्ट्रक्चर आहे तुमचं. तर I think तुमच्या सगळ्या गोष्टी नोटिफिकेशनबद्दल क्लिअर झालेलं असेल. तर ज्यांना पण फॉर्म भरायचा असेल, टार्गेट आहे त्याचं की भाई आपल्याला हे घेणं आहे पोस्ट, आणि जे सिरियसली अभ्यास करतात चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण की अशा प्रकारचे तुम्हाला नोटिफिकेशन आणि पूर्ण जा मराठीमध्ये आपल्या सगळी माहिती मी सांगणार आहे. तर जे पण नवीन असेल चॅनलवर सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बाबा. जय हिंद.